घटप्रभाजवळील कल्लोळ येथे विठ्ठल चव्हाण आणि भीमाप्पा चव्हाण हे दोघे सख्खे भाऊ भाऊ आपल्या कुटुंबासह राहायला आहेत. त्यांची वडिलोपार्जित थोडीफार शेती आहे. या शेतीच्या वाटणीवरून या सख्ख्या भावांमध्ये बऱ्याच वर्षापासून वाद चालू आहे. या कारणातून त्या दोघांचे कधीच एकमेकांशी पटत नाही. त्यांच्यात कायम भांडणे आणि मारामारी होत असते. ते दोघेही एकमेकांना पाण्यात बघत होते. बऱ्याचदा त्या दोघांची भांडणे शेजाऱ्यांनी आणि पै पाहुण्यांनी सोडवली होती, पण दोघांतील वाद काही केला मिटला नव्हता. त्यातच भीमाप्पाच्या मुलीचे गावातीलच एका तरुणाबरोबर प्रेम प्रकरण सुरू होते. ते प्रेम प्रकरण भीमाप्पा आणि त्याच्या बायकोला माहीत झाल्यावर त्यांनी आपल्या मुलीचे जातीतीलच मुलाबरोबर लग्न लावून देण्याचा विचार केला. त्यासाठी त्यांनी पै पाहुण्यांना मुलीच्या स्थळाबाबत सांगून ठेवले. मुलीसाठी स्थळ येत असताना तिचे होणारे लग्न कोणत्या ना कोणत्या कारणातून मोडत होते. येणारे पाहुणे मुलगी बघून जात होते. मुलगी पसंत आहे असा निरोप येत होता, परंतु लग्न जमवताना कुणीतरी खोडा घालत असल्यामुळे त्या मुलीचे लग्न जमत नव्हते. त्यामुळे भीमाप्पास मुलीची चिंता सतावत होती. कधी एकदा तिचे लग्न जमते आणि आपल्या खांद्यावरचे ओझे कमी होते असे त्याला झाले होते. आपली मुलगी दिसायला सुंदर आणि हुशार आहे, तरीही तिचे लग्न जमत नाही. त्यातच ती दुसऱ्या कोणाबरोबर पळून गेली तर काय करायचे या विचाराने तो त्रस्त झाला होता. पण लग्न काही जमत नव्हते. यामागे नक्कीच काहीतरी आहे. कुणीतरी आपल्या मागे आपल्या मुलीविषयी अफवा पसरवत आहे अशी शंका त्यांना आली. त्यांनी चौकशी केली असता आपला सख्खा भाऊ विठ्ठल हाच मुलीविषयी पै पाहुण्यात गैरसमज पसरवत आहे. तोच आलेल्या पाहुण्यांना वेगळे काहीतरी सांगून स्थळांना खोडा घालत आहे असे त्यांच्या लक्षात आले. ही माहिती मिळाल्यावर भीमाप्पाही गप्प बसला नाही. त्याने विठ्ठलबरोबर वाद घालून भांडण उकरून काढले. त्या भांडणात तू माझ्या मुलीचे लग्न मोडत आहेस का, तुला लाज शरम आहे का नाही असे म्हणून त्याने विठ्ठलला मारहाण केली. तेव्हा विठ्ठलनेही तुझ्या मुलीमुळे आपल्या घराची बदनामी होत आहे आणि तू मला लाज शरमाची गोष्ट सांगतोस काय असे म्हणून प्रत्युत्तर दिले. तसेच दोन्ही मुलांना बोलावून घेऊन भीमाप्पाला त्या तिघांनी जबर मारहाण केली. कुठला वाट कुठे पोचला होता, घरच्या मुलीच्या इज्जतीचा प्रश्न उभा राहिला होता. भीमाप्पाने आपल्याला मारहाण झाल्याची माहिती आपला मेवणा लक्ष्मण फडतरे यांना दिली. त्यालाही विठ्ठल हा आपल्या भाचीची बदनामी करत असल्याचा राग आला, पण त्यावेळी त्याने कसे तरी आपल्या भाऊजी व बहिणीला शांत केले.
काहीतरी करून आपल्या भाचीचे लग्न जमवूया आणि मग विठ्ठलकडे बघू असे त्याने सांगितले. यात काही महिने गेले. भांडणानंतर भीमाप्पाच्या मुलीला लक्ष्मण फडतरे याच्या घरी दाखवायला सुरुवात केले. कसे तरी 4-5 महिन्यापूर्वी त्यांनी त्या मुलीचे लग्न लावून दिले. लग्न लावून दिल्यानंतर महिना कसा तरी गेला असेल, त्यातच ती मुलगी गर्भवती असल्याचे तिच्या सासऱ्यांना समजले. यावरून त्या मुलीच्या सासरच्यांनी मुलीला आणि तिच्या आईवडिलांना ती थोड्याच दिवसात कशी काय गर्भवती राहिली, अजून लग्नाला 2-4 महिने झाले नाहीत, काय भानगड आहे, तुमच्या मुलीचे लग्ना अगोदर कोणाबरोबर तरी प्रेमसंबंध होते, ते लपवून तुम्ही आमच्या मुलाबरोबर तिचे लग्न जमवून दिले, तुम्ही आमची घोर फसवणूक केली आहे, म्हणून ते भांडू लागले. या भांडणातून त्या लोकांनी तिला माहेरी पाठवून दिले. महिन्याभरापासून ती मुलगी माहेरी कल्लोळ येथे आपल्या आईवडिलांच्या घरी राहायला आली. नवीन लग्न झालेली मुलगी माहेरी राहू लागल्याने गावात चर्चा सुरू झाली. यातच काडी टाकण्याचे काम विठ्ठलने केले. तो त्या मुलीविषयी नको नको ती अफवा पसरवू लागला. ती मुलगी लग्ना अगोदर गर्भवती होती, त्यामुळे आपल्या भावाने पाहुण्यांना अंधारात ठेवून तिचे लग्न लावून दिले असे तो सांगू लागला. आपल्या सख्या पुतणीविषयी नको नको ते पै पाहुण्यात सांगून तो तिला व भीमाप्पाला बदनाम करत होता. त्याने पसरवलेली अफवा त्या मुलीच्या सासरच्या लोकांपर्यंत पोहोचली. त्यांच्या हातात हे आयते कोळीतच सापडले. त्या पाहुण्यांनी भीमाप्पाला बोलावून तुम्ही आम्हाला फसवले आहे, लग्नाचा खर्च द्या, नाहीतर आम्ही कोर्टात तुमच्या मुलीविरुद्ध आणि तुमच्या विरुद्ध फसवणुकीची तक्रार दाखल करू. आपल्या मुलीचे झालेले लग्न विठ्ठलमुळे मोडत आहे याचा राग भीमाप्पाला आला. तो आपल्या मुलीविषयी गैरसमज पसरवून आपल्या मुलीची बदनामी करतो आहे याची त्यांना खात्री पटली. आता गप्प बसायचे नाही, त्याला कायमचा धडा शिकवायचा असा त्याने व त्यांच्या मेवण्याने विचार केला. रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी भीमप्पा आणि त्यांचा मेवणा लक्ष्मण फडतरे यांनी दारू ढोसली. ते दोघं विठ्ठल यांच्या दरवाजात जाऊन त्याला व त्याच्या बायकोला शिव्या देऊ लागले. रात्रीचे 9 वाजले होते. विठ्ठल हा घरीच होता. माझ्या मुलीची बदनामी करतोस काय, तुला जिवंत सोडत नाही, बायकोजवळ कशाला लपून बसला आहेस, बाहेर ये, अशी चेतावणी त्या दोघांनी विठ्ठलला दिली. तोही हातात काठी घेऊनच बाहेर आला. विठ्ठल व त्याची दोन्ही मुले एका बाजूला तर भीमप्पा आणि त्याचा मेवणा हे दुसऱ्या बाजूला होते. त्यांच्यात लाठी काठीने हाणामारी सुरू झाली. मोठी धुमचक्री उडाली. कोण कोणला मारत आहे हे कळत नव्हते. बघणारे बघत होते. शिवांची लाखोली दिली जात होती. विठ्ठलने भीमप्पाच्या डोक्यात काठी हाणल्यानंतर तो खाली पडला.
तर भीमाप्पाच्या मेवण्याने लोखंडी रॉड विठ्ठलच्या डोक्यात घातला. त्याचे डोके फुटले. तो रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर भीमाप्पाने परत त्याला लाठीने मारायला सुरुवात केली. यात विठ्ठल हा गंभीर जखमी झाला होता. भीमाप्पाला आणि लक्ष्मण यांनाही थोडेफार लागले होते. त्यातच कुणीतरी गावात चालू असलेल्या मारामारीविषयी घटप्रभा पोलिसांना कळवले होते. पोलिसांची व्हॅन सायरन लावून गावात आली. सगळीकडे पांगापांग झाली. जबर जखमी झालेला विठ्ठल चव्हाण याला पोलिसांनी उपचारासाठी घटप्रभा येथील सरकारी दवाखान्यात नेले. त्याच्या डोक्यावर लोखंडी रॉडचे वार केले असल्याने मोठे भोक पडले होते. त्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू होता. डॉक्टरांनी त्याच्यावर वेळीच उपचार सुरू केले. त्याला ICU विभागात ठेवण्यात आले. तिथे त्याच्यावर 3-4 दिवस उपचार सुरू होते. या दरम्यान भीमाप्पा चव्हाण आणि त्याचा मेहुणा लक्ष्मण यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात खुनी हल्ल्याचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल केला. त्या दोघांकडेच या घटनेची चौकशी सुरू असतानाच बुधवार दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी विठ्ठल चव्हाण याचा मृत्यू झाला. या घटनेची फिर्याद मयत विठ्ठल चव्हाण याच्या पत्नीने घटप्रभा पोलिसात केल्याने पोलिसांनी विठ्ठल चव्हाण वय 52 याच्या खून प्रकरणी भीमाप्पा चव्हाण, त्याचा मेहुणा लक्ष्मण फडतरे या दोघांविरोधात कलम 102 वाढवून त्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या दोघांना घटप्रभा येथील कोर्टात हजर केले असता कोर्टाने या दोघांची बेळगावी येथील हिंडलगा जेलमध्ये रवानगी केली. या दरम्यान पोलिसांनी त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली काठी आणि लोखंडी रॉड जप्त केला. या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का याची चौकशी पोलीस करत आहेत. भाऊबंदकीचा तिढा हा कधीच सुटत नसतो. कुठला तरी वाद कुठेतरी घेऊन कोणाची तरी बदनामी केली जाते आणि त्यातच आपल्या विवाहित मुलीची आपलाच भाऊ बदनामी करत असेल तर तो भाऊही कसा गप्प बसेल? त्यातूनच अशा घटना घडत असतात, हेच या घटनेवरून दिसून येते. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.